आहे, तुम्ही कधी आंदोलन करू शकता, त्याला काय, तुम्ही तर आंदोलनात कधीही बसता, आंदोलन करणारे तुम्ही कार्यकर्तेच आहे, त्यामुळं हे आंदोलन अजून त्या ठिकाणी पुढे तुम्ही करू शकाल जर मागण्या मान्य झाल्या नाही तर. एवढं माननीय मुख्यमंत्र्याशी बोललो, मी बोललो, मी स्वतः या ठिकाणी जोपर्यंत पूर्ण होत नाही, आमचे मंत्री काल सर्व बोलले. शासनाची भूमिका ही न्याय द्यायची आहे, बच्चूभाऊच्या आंदोलनाला प्रत्येक गोष्ट पुढे न्यायची आहे. मला असं वाटतं कालच्या घटनेचा आदर करून सर्व राष्ट्र दुःखामध्ये आहे, आज राष्ट्रीय शोक आहे, 3 दिवस राष्ट्रीय त्या ठिकाणी या ठिकाणी सर्वांच्याच मनात दुःख आहे, त्यामुळं थोडं त्या कालच्या घटनेचा विचार करून आपण त्या ठिकाणी थोडा माघार घ्यावी अशी विनंती पुन्हा एकदा आपल्याला करतो.
असं वाटतं का बावनकुळे साहेबांनी सांगितलेली गोष्ट बरोबर आहे, पण ते आज आपण उपोषण सोडल्यापेक्षा उद्या सगळ्यांचा विचार मंथन घेतल्यावरच आपण उपोषण सोडू. आज तो निर्णय न घेता उद्या आपण तो निर्णय घेऊ. बावनकुळे साहेब इथं आला, त्यांनी जे बाजू मांडली, कदाचित तुमच्या इच्छेप्रमाणे आज आम्ही उपोषण सोडायला पाहिजे होतं, पण ते आम्ही सोडत नाही. कदाचित तुम्हाला त्याचा राग येऊ नये, नाहीतर तुम्ही पुन्हा ऐकून गेल्यावर आमच्यावरच राग. हा, ते बरोबर आहे. आणि मला असं वाटतं की आपण सगळं चिंतन, सगळ्यांच्या गोष्टी विचारात घेऊन उद्या आपण निर्णय घेऊ. तेपर्यंत लेखी स्वरूपात पत्र आपल्याला बावनकुळे साहेब देणार आहे. लेखी उत्तर आल्यानंतर त्या उत्तरावर आपण आता उद्या त्याचा निर्णय घेऊ. आणि एकदा पुन्हा बावनकुळे साहेब आले, त्यांची एकदा खरं तर कलेक्टरने खूप मेहनत घेतली तुमच्या, म्हणजे हा नाही त्यांनी तशी खूप मेहनत घेतली. हा हा आपण तर उद्या आपण निर्णय घेऊ, मान्य आहे ना सगळ्यांना? ठीक, धन्यवाद. बोल भारत माता की, पूज्य तुकडोजी महाराज की, शिवाजी महाराज की, बाबासाहेब आंबेडकर की, महात्मा ज्योतिबा की, अहिल्यादेवी होळकर की. माझे मोठे बंधू आहे.
जय जवान.
घ्या. आणि आंदोलनाचा अधिकार तुम्हाला कधीही आहे, तुम्ही कधीही आंदोलन करू शकता, त्याला काय, तुम्ही तर आंदोलनात कधीही बसता, आंदोलन करणारे तुम्ही कार्यकर्तेच आहे. त्यामुळं हे आंदोलन अजून त्या ठिकाणी पुढे तुम्ही करू शकाल जर मागण्या मान्य झाल्या नाही तर. एवढं माननीय मुख्यमंत्र्याशी बोललो, मी बोललो, मी स्वतः या ठिकाणी जोपर्यंत पूर्ण होत नाही, आमचे मंत्री काल सर्व बोलले. शासनाची भूमिका ही न्याय द्यायची आहे, बच्चूभाऊच्या आंदोलनाला प्रत्येक गोष्ट पुढे न्यायची आहे. मला असं वाटतं कालच्या घटनेचा आदर करून सर्व राष्ट्र दुःखामध्ये आहे, आज राष्ट्रीय शोक आहे, 3 दिवस राष्ट्रीय त्या ठिकाणी या ठिकाणी सर्वांच्याच मनात दुःख आहे. त्यामुळं थोडं त्या कालच्या घटनेचा विचार करून आपण त्या ठिकाणी थोडा माघार घ्यावी अशी विनंती पुन्हा एकदा आपल्याला करतो.
असं वाटतं का बावनकुळे साहेबांनी सांगितलेली गोष्ट बरोबर आहे, पण ते आज आपण उपोषण सोडल्यापेक्षा उद्या सगळ्यांचा विचार मंथन घेतल्यावरच आपण उपोषण सोडू. आज तो निर्णय न घेता उद्या आपण तो निर्णय घेऊ. बावनकुळे साहेब इथं आला, त्यांनी जे बाजू मांडली, कदाचित तुमच्या इच्छेप्रमाणे आज आम्ही उपोषण सोडायला पाहिजे होतं, पण ते आम्ही सोडत नाही. कदाचित तुम्हाला त्याचा राग येऊ नये, नाहीतर तुम्ही पुन्हा ऐकून गेल्यावर आमच्यावरच राग. हा, ते बरोबर आहे. आणि मला असं वाटतं की आपण सगळं चिंतन, सगळ्यांच्या गोष्टी विचारात घेऊन उद्या आपण निर्णय घेऊ. तेपर्यंत लेखी स्वरूपात पत्र आपल्याला बावनकुळे साहेब देणार आहे. लेखी उत्तर आल्यानंतर त्या उत्तरावर आपण आता उद्या त्याचा निर्णय घेऊ. आणि एकदा पुन्हा बावनकुळे साहेब आले, त्यांची एकदा खरं तर कलेक्टरने खूप मेहनत घेतली तुमच्या, म्हणजे हा नाही त्यांनी तशी खूप मेहनत घेतली. हा हा आपण तर उद्या आपण निर्णय घेऊ, मान्य आहे ना सगळ्यांना? ठीक, धन्यवाद. बोल भारत माता की, पूज्य तुकडोजी महाराज की, शिवाजी महाराज की, बाबासाहेब आंबेडकर की, महात्मा ज्योतिबा की, अहिल्यादेवी होळकर की. माझे मोठे बंधू आहे.
जय जवान.
घ्या. आणि आंदोलनाचा अधिकार तुम्हाला कधीही आहे, तुम्ही कधीही आंदोलन करू शकता, त्याला काय, तुम्ही तर आंदोलनात कधीही बसता, आंदोलन करणारे तुम्ही कार्यकर्तेच आहे. त्यामुळं हे आंदोलन अजून त्या ठिकाणी पुढे तुम्ही करू शकाल जर मागण्या मान्य झाल्या नाही तर. एवढं माननीय मुख्यमंत्र्याशी बोललो, मी बोललो, मी स्वतः या ठिकाणी जोपर्यंत पूर्ण होत नाही, आमचे मंत्री काल सर्व बोलले. शासनाची भूमिका ही न्याय द्यायची आहे, बच्चूभाऊच्या आंदोलनाला प्रत्येक गोष्ट पुढे न्यायची आहे. मला असं वाटतं कालच्या घटनेचा आदर करून सर्व राष्ट्र दुःखामध्ये आहे, आज राष्ट्रीय शोक आहे, 3 दिवस राष्ट्रीय त्या ठिकाणी या ठिकाणी सर्वांच्याच मनात दुःख आहे. त्यामुळं थोडं त्या कालच्या घटनेचा विचार करून आपण त्या ठिकाणी थोडा माघार घ्यावी अशी विनंती पुन्हा एकदा आपल्याला करतो.
असं वाटतं का बावनकुळे साहेबांनी सांगितलेली गोष्ट बरोबर आहे, पण ते आज आपण उपोषण सोडल्यापेक्षा उद्या सगळ्यांचा विचार मंथन घेतल्यावरच आपण उपोषण सोडू. आज तो निर्णय न घेता उद्या आपण तो निर्णय घेऊ. बावनकुळे साहेब इथं आला, त्यांनी जे बाजू मांडली, कदाचित तुमच्या इच्छेप्रमाणे आज आम्ही उपोषण सोडायला पाहिजे होतं, पण ते आम्ही सोडत नाही. कदाचित तुम्हाला त्याचा राग येऊ नये, नाहीतर तुम्ही पुन्हा ऐकून गेल्यावर आमच्यावरच राग. हा, ते बरोबर आहे. आणि मला असं वाटतं की आपण सगळं चिंतन, सगळ्यांच्या गोष्टी विचारात घेऊन उद्या आपण निर्णय घेऊ. तेपर्यंत लेखी स्वरूपात पत्र आपल्याला बावनकुळे साहेब देणार आहे. लेखी उत्तर आल्यानंतर त्या उत्तरावर आपण आता उद्या त्याचा निर्णय घेऊ. आणि एकदा पुन्हा बावनकुळे साहेब आले, त्यांची एकदा खरं तर कलेक्टरने खूप मेहनत घेतली तुमच्या, म्हणजे हा नाही त्यांनी तशी खूप मेहनत घेतली. हा हा आपण मग तर उद्या आपण निर्णय घेऊ, मान्य आहे ना सगळ्यांना? ठीक, धन्यवाद. बोल भारत माता की, पूज्य तुकडोजी महाराज की, शिवाजी महाराज की, बाबासाहेब आंबेडकर की, महात्मा ज्योतिबा की, अहिल्यादेवी होळकर की. माझे मोठे बंधू आहे.
जय जवान.
घ्या घ्या आणि आंदोलनाचा अधिकार तुम्हाला कधीही आहे, तुम्ही कधीही आंदोलन करू शकता, त्याला काय, तुम्ही तर आंदोलनात कधीही बसता, आंदोलन करणारे तुम्ही कार्यकर्तेच आहे. त्यामुळं हे आंदोलन अजून त्या ठिकाणी पुढे तुम्ही करू शकाल जर मागण्या मान्य झाल्या नाही तर. एवढं माननीय मुख्यमंत्र्याशी बोललो, मी बोललो, मी स्वतः या ठिकाणी जोपर्यंत पूर्ण होत नाही, आमचे मंत्री काल सर्व बोलले. शासनाची भूमिका ही न्याय द्यायची आहे, बच्चूभाऊच्या आंदोलनाला प्रत्येक गोष्ट पुढे न्यायची आहे. मला असं वाटतं कालच्या घटनेचा आदर करून सर्व राष्ट्र दुःखामध्ये आहे, आज राष्ट्रीय शोक आहे, 3 दिवस राष्ट्रीय त्या ठिकाणी या ठिकाणी सर्वांच्याच मनात दुःख आहे. त्यामुळं थोडं त्या कालच्या घटनेचा विचार करून आपण त्या ठिकाणी थोडा माघार घ्यावी अशी विनंती पुन्हा एकदा आपल्याला करतो.
असं वाटतं का बावनकुळे साहेबांनी सांगितलेली गोष्ट बरोबर आहे, पण ते आज आपण उपोषण सोडल्यापेक्षा उद्या सगळ्यांचा विचार मंथन घेतल्यावरच आपण उपोषण सोडू. आज तो निर्णय न घेता उद्या आपण तो निर्णय घेऊ. बावनकुळे साहेब इथं आला, त्यांनी जे बाजू मांडली, कदाचित तुमच्या इच्छेप्रमाणे आज आम्ही उपोषण सोडायला पाहिजे होतं, पण ते आम्ही सोडत नाही. कदाचित तुम्हाला त्याचा राग येऊ नये, नाहीतर तुम्ही पुन्हा ऐकून गेल्यावर आमच्यावरच राग. हा, ते बरोबर आहे. आणि मला असं वाटतं की आपण सगळं चिंतन, सगळ्यांच्या गोष्टी विचारात घेऊन उद्या आपण निर्णय घेऊ. तेपर्यंत लेखी स्वरूपात पत्र आपल्याला बावनकुळे साहेब देणार आहे. लेखी उत्तर आल्यानंतर त्या उत्तरावर आपण आता उद्या त्याचा निर्णय घेऊ. आणि एकदा पुन्हा बावनकुळे साहेब आले, त्यांची एकदा खरं तर कलेक्टरने खूप मेहनत घेतली तुमच्या, म्हणजे हा नाही त्यांनी तशी खूप मेहनत घेतली. हा हा आपण तर उद्या आपण निर्णय घेऊ, मान्य आहे ना सगळ्यांना? ठीक, धन्यवाद. बोल भारत माता की, पूज्य तुकडोजी महाराज की, शिवाजी महाराज की, बाबासाहेब आंबेडकर की, महात्मा ज्योतिबा की, अहिल्यादेवी होळकर की. माझे मोठे बंधू आहे.
जय जवान.
घ्या. आणि आंदोलनाचा अधिकार तुम्हाला कधीही आहे, तुम्ही कधीही आंदोलन करू शकता, त्याला काय, तुम्ही तर आंदोलनात कधीही बसता, आंदोलन करणारे तुम्ही कार्यकर्तेच आहे. त्यामुळं हे आंदोलन अजून त्या ठिकाणी पुढे तुम्ही करू शकाल जर मागण्या मान्य झाल्या नाही तर. एवढं माननीय मुख्यमंत्र्याशी बोललो, मी बोललो, मी स्वतः या ठिकाणी जोपर्यंत पूर्ण होत नाही, आमचे मंत्री काल सर्व बोलले. शासनाची भूमिका ही न्याय द्यायची आहे, बच्चूभाऊच्या आंदोलनाला प्रत्येक गोष्ट पुढे न्यायची आहे. मला असं वाटतं कालच्या घटनेचा आदर करून सर्व राष्ट्र दुःखामध्ये आहे, आज राष्ट्रीय शोक आहे, 3 दिवस राष्ट्रीय त्या ठिकाणी या ठिकाणी सर्वांच्याच मनात दुःख आहे. त्यामुळं थोडं त्या कालच्या घटनेचा विचार करून आपण त्या ठिकाणी थोडा माघार घ्यावी अशी विनंती पुन्हा एकदा आपल्याला करतो.
असं वाटतं का बावनकुळे साहेबांनी सांगितलेली गोष्ट बरोबर आहे, पण ते आज आपण उपोषण सोडल्यापेक्षा उद्या सगळ्यांचा विचार मंथन घेतल्यावरच आपण उपोषण सोडू. आज तो निर्णय न घेता उद्या आपण तो निर्णय घेऊ. बावनकुळे साहेब इथं आला, त्यांनी जे बाजू मांडली, कदाचित तुमच्या इच्छेप्रमाणे आज आम्ही उपोषण सोडायला पाहिजे होतं, पण ते आम्ही सोडत नाही. कदाचित तुम्हाला त्याचा राग येऊ नये, नाहीतर तुम्ही पुन्हा ऐकून गेल्यावर आमच्यावरच राग. हा, ते बरोबर आहे. आणि मला असं वाटतं की आपण सगळं चिंतन, सगळ्यांच्या गोष्टी विचारात घेऊन उद्या आपण निर्णय घेऊ. तेपर्यंत लेखी स्वरूपात पत्र आपल्याला बावनकुळे साहेब देणार आहे. लेखी उत्तर आल्यानंतर त्या उत्तरावर आपण आता उद्या त्याचा निर्णय घेऊ. आणि एकदा पुन्हा बावनकुळे साहेब आले, त्यांची एकदा खरं तर कलेक्टरने खूप मेहनत घेतली तुमच्या, म्हणजे हा नाही त्यांनी तशी खूप मेहनत घेतली. हा हा आपण मग तर उद्या आपण निर्णय घेऊ, मान्य आहे ना सगळ्यांना? ठीक, धन्यवाद. बोल भारत माता की, पूज्य तुकडोजी महाराज की, शिवाजी महाराज की, बाबासाहेब आंबेडकर की, महात्मा ज्योतिबा की, अहिल्यादेवी होळकर की. माझे मोठे बंधू आहे.
जय जवान.
घ्या आणि घ्या आणि आंदोलनाचा अधिकार तुम्हाला कधीही आहे, तुम्ही कधीही आंदोलन करू शकता, त्याला काय, तुम्ही तर आंदोलनात कधीही बसता, आंदोलन करणारे तुम्ही कार्यकर्तेच आहे. त्यामुळं हे आंदोलन अजून त्या ठिकाणी पुढे तुम्ही करू शकाल जर मागण्या मान्य झाल्या नाही तर. एवढं माननीय मुख्यमंत्र्याशी बोललो, मी बोललो, मी स्वतः या ठिकाणी जोपर्यंत पूर्ण होत नाही, आमचे मंत्री काल सर्व बोलले. शासनाची भूमिका ही न्याय द्यायची आहे, बच्चूभाऊच्या आंदोलनाला प्रत्येक गोष्ट पुढे न्यायची आहे. मला असं वाटतं कालच्या घटनेचा आदर करून सर्व राष्ट्र दुःखामध्ये आहे, आज राष्ट्रीय शोक आहे, 3 दिवस राष्ट्रीय त्या ठिकाणी या ठिकाणी सर्वांच्याच मनात दुःख आहे. त्यामुळं थोडं त्या कालच्या घटनेचा विचार करून आपण त्या ठिकाणी थोडा माघार घ्यावी अशी विनंती पुन्हा एकदा आपल्याला करतो.
असं वाटतं का बावनकुळे साहेबांनी सांगितलेली गोष्ट बरोबर आहे, पण ते आज आपण उपोषण सोडल्यापेक्षा उद्या सगळ्यांचा विचार मंथन घेतल्यावरच आपण उपोषण सोडू. आज तो निर्णय न घेता उद्या आपण तो निर्णय घेऊ. बावनकुळे साहेब इथं आला, त्यांनी जे बाजू मांडली, कदाचित तुमच्या इच्छेप्रमाणे आज आम्ही उपोषण सोडायला पाहिजे होतं, पण ते आम्ही सोडत नाही. कदाचित तुम्हाला त्याचा राग येऊ नये, नाहीतर तुम्ही पुन्हा ऐकून गेल्यावर आमच्यावरच राग. हा, ते बरोबर आहे. आणि मला असं वाटतं की आपण सगळं चिंतन, सगळ्यांच्या गोष्टी विचारात घेऊन उद्या आपण निर्णय घेऊ. तेपर्यंत लेखी स्वरूपात पत्र आपल्याला बावनकुळे साहेब देणार आहे. लेखी उत्तर आल्यानंतर त्या उत्तरावर आपण आता उद्या त्याचा निर्णय घेऊ. आणि एकदा पुन्हा बावनकुळे साहेब आले, त्यांची एकदा खरं तर कलेक्टरने खूप मेहनत घेतली तुमच्या, म्हणजे हा नाही त्यांनी तशी खूप मेहनत घेतली. हा हा आपण मग तर उद्या आपण निर्णय घेऊ, मान्य आहे ना सगळ्यांना? ठीक, धन्यवाद. बोल भारत माता की, पूज्य तुकडोजी महाराज की, शिवाजी महाराज की, बाबासाहेब आंबेडकर की, महात्मा ज्योतिबा की, अहिल्यादेवी होळकर की. माझे मोठे बंधू आहे.
जय जवान.
आणि आंदोलनाचा अधिकार तुम्हाला कधीही आहे, तुम्ही कधीही आंदोलन करू शकता, त्याला काय, तुम्ही तर आंदोलनात कधीही बसता, आंदोलन करणारे तुम्ही कार्यकर्तेच आहे. त्यामुळं हे आंदोलन अजून त्या ठिकाणी पुढे तुम्ही करू शकाल जर मागण्या मान्य झाल्या नाही तर. एवढं माननीय मुख्यमंत्र्याशी बोललो, मी बोललो, मी स्वतः या ठिकाणी जोपर्यंत पूर्ण होत नाही, आमचे मंत्री काल सर्व बोलले. शासनाची भूमिका ही न्याय द्यायची आहे, बच्चूभाऊच्या आंदोलनाला प्रत्येक गोष्ट पुढे न्यायची आहे. मला असं वाटतं कालच्या घटनेचा आदर करून सर्व राष्ट्र दुःखामध्ये आहे, आज राष्ट्रीय शोक आहे, 3 दिवस राष्ट्रीय त्या ठिकाणी या ठिकाणी सर्वांच्याच मनात दुःख आहे. त्यामुळं थोडं त्या कालच्या घटनेचा विचार करून आपण त्या ठिकाणी थोडा माघार घ्यावी अशी विनंती पुन्हा एकदा आपल्याला करतो.
असं वाटतं का बावनकुळे साहेबांनी सांगितलेली गोष्ट बरोबर आहे, पण ते आज आपण उपोषण सोडल्यापेक्षा उद्या सगळ्यांचा विचार मंथन घेतल्यावरच आपण उपोषण सोडू. आज तो निर्णय न घेता उद्या आपण तो निर्णय घेऊ. बावनकुळे साहेब इथं आला, त्यांनी जे बाजू मांडली, कदाचित तुमच्या इच्छेप्रमाणे आज आम्ही उपोषण सोडायला पाहिजे होतं, पण ते आम्ही सोडत नाही. कदाचित तुम्हाला त्याचा राग येऊ नये, नाहीतर तुम्ही पुन्हा ऐकून गेल्यावर आमच्यावरच राग. हा, ते बरोबर आहे. आणि मला असं वाटतं की आपण सगळं चिंतन, सगळ्यांच्या गोष्टी विचारात घेऊन उद्या आपण निर्णय घेऊ. तेपर्यंत लेखी स्वरूपात पत्र आपल्याला बावनकुळे साहेब देणार आहे. लेखी उत्तर आल्यानंतर त्या उत्तरावर आपण आता उद्या त्याचा निर्णय घेऊ. आणि एकदा पुन्हा बावनकुळे साहेब आले, त्यांची एकदा खरं तर कलेक्टरने खूप मेहनत घेतली तुमच्या, म्हणजे हा नाही त्यांनी तशी खूप मेहनत घेतली. हा हा आपण मग तर उद्या आपण निर्णय घेऊ, मान्य आहे ना सगळ्यांना? ठीक, धन्यवाद. बोल भारत माता की, पूज्य तुकडोजी महाराज की, शिवाजी महाराज की, बाबासाहेब आंबेडकर की, महात्मा ज्योतिबा की, अहिल्यादेवी होळकर की. माझे मोठे बंधू आहे.
जय जवान.
का घ्या का घ्या. आणि आंदोलनाचा अधिकार तुम्हाला कधीही आहे, तुम्ही कधीही आंदोलन करू शकता, त्याला काय, तुम्ही तर आंदोलनात कधीही बसता, आंदोलन करणारे तुम्ही कार्यकर्तेच आहे. त्यामुळं हे आंदोलन अजून त्या ठिकाणी पुढे तुम्ही करू शकाल जर मागण्या मान्य झाल्या नाही तर. एवढं माननीय मुख्यमंत्र्याशी बोललो, मी बोललो, मी स्वतः या ठिकाणी जोपर्यंत पूर्ण होत नाही, आमचे मंत्री काल सर्व बोलले. शासनाची भूमिका ही न्याय द्यायची आहे, बच्चूभाऊच्या आंदोलनाला प्रत्येक गोष्ट पुढे न्यायची आहे. मला असं वाटतं कालच्या घटनेचा आदर करून सर्व राष्ट्र दुःखामध्ये आहे, आज राष्ट्रीय शोक आहे, 3 दिवस राष्ट्रीय त्या ठिकाणी या ठिकाणी सर्वांच्याच मनात दुःख आहे. त्यामुळं थोडं त्या कालच्या घटनेचा विचार करून आपण त्या ठिकाणी थोडा माघार घ्यावी अशी विनंती पुन्हा एकदा आपल्याला करतो.
असं वाटतं का बावनकुळे साहेबांनी सांगितलेली गोष्ट बरोबर आहे, पण ते आज आपण उपोषण सोडल्यापेक्षा उद्या सगळ्यांचा विचार मंथन घेतल्यावरच आपण उपोषण सोडू. आज तो निर्णय न घेता उद्या आपण तो निर्णय घेऊ. बावनकुळे साहेब इथं आला, त्यांनी जे बाजू मांडली, कदाचित तुमच्या इच्छेप्रमाणे आज आम्ही उपोषण सोडायला पाहिजे होतं, पण ते आम्ही सोडत नाही. कदाचित तुम्हाला त्याचा राग येऊ नये, नाहीतर तुम्ही पुन्हा ऐकून गेल्यावर आमच्यावरच राग. हा, ते बरोबर आहे. आणि मला असं वाटतं की आपण सगळं चिंतन, सगळ्यांच्या गोष्टी विचारात घेऊन उद्या आपण निर्णय घेऊ. तेपर्यंत लेखी स्वरूपात पत्र आपल्याला बावनकुळे साहेब देणार आहे. लेखी उत्तर आल्यानंतर त्या उत्तरावर आपण आता उद्या त्याचा निर्णय घेऊ. आणि एकदा पुन्हा बावनकुळे साहेब आले, त्यांची एकदा खरं तर कलेक्टरने खूप मेहनत घेतली तुमच्या, म्हणजे हा नाही त्यांनी तशी खूप मेहनत घेतली. हा हा आपण तर उद्या आपण निर्णय घेऊ, मान्य आहे ना सगळ्यांना? ठीक, धन्यवाद. बोल भारत माता की, पूज्य तुकडोजी महाराज की, शिवाजी महाराज की, बाबासाहेब आंबेडकर की, महात्मा ज्योतिबा की, अहिल्यादेवी होळकर की. माझे मोठे बंधू आहे.
जय जवान.
घ्या. आणि आंदोलनाचा अधिकार तुम्हाला कधीही आहे, तुम्ही कधीही आंदोलन करू शकता, त्याला काय, तुम्ही तर आंदोलनात कधीही बसता, आंदोलन करणारे तुम्ही कार्यकर्तेच आहे. त्यामुळं हे आंदोलन अजून त्या ठिकाणी पुढे तुम्ही करू शकाल जर मागण्या मान्य झाल्या नाही तर. एवढं माननीय मुख्यमंत्र्याशी बोललो, मी बोललो, मी स्वतः या ठिकाणी जोपर्यंत पूर्ण होत नाही, आमचे मंत्री काल सर्व बोलले. शासनाची भूमिका ही न्याय द्यायची आहे, बच्चूभाऊच्या आंदोलनाला प्रत्येक गोष्ट पुढे न्यायची आहे. मला असं वाटतं कालच्या घटनेचा आदर करून सर्व राष्ट्र दुःखामध्ये आहे, आज राष्ट्रीय शोक आहे, 3 दिवस राष्ट्रीय त्या ठिकाणी या ठिकाणी सर्वांच्याच मनात दुःख आहे. त्यामुळं थोडं त्या कालच्या घटनेचा विचार करून आपण त्या ठिकाणी थोडा माघार घ्यावी अशी विनंती पुन्हा एकदा आपल्याला करतो.
असं वाटतं का बावनकुळे साहेबांनी सांगितलेली गोष्ट बरोबर आहे, पण ते आज आपण उपोषण सोडल्यापेक्षा उद्या सगळ्यांचा विचार मंथन घेतल्यावरच आपण उपोषण सोडू.